पैसे उकळण्यासाठी चक्क अप्पर पोलीस अधीक्षकाच्या नावानेच खोलले बनावट फेसबुक अकाउंट. नमस्कार, आपण बघत आहात A one C I D News, आवाज जनतेचा. परप्रांतीय भामट्याचा अजब कारनामा. जिल्हा पोलीस दलातील तात्कालीन छत्रपती संभाजीनगरचे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या नावाने बनावट फेसबुक अकाउंट तयार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या भामट्याने चक्क पोलीस प्रशासनावर लक्ष केंद्रित केले असून बनावट अकाउंटवर त्यांच्या छायाचित्राचा वापर करून समाज माध्यमावर विश्वासार्हता निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. त्या अकाउंटवरून आरोपीने संबंधित अधिकारी यांच्या परिचित, सहकारी व मित्रांना आर्थिक अडचण आहे, कृपया पैसे पाठवा असे खोटे संदेश पाठवले होते. या प्रकरणी ग्रामीण सायबर पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलमांतर्गत एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. ग्रामीण सायबर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि सोशल मीडियावरील प्राथमिक माहितीच्या आधारे तपास सुरू केला असता नरेश कुमार चौधरी, वय तेवीस वर्ष, राहणार लिली, जिल्हा अलवर, राजस्थान याने छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामीण जिल्हा पोलीस दलातील तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या नावाने छायाचित्रासह फेसबुक बनावट अकाउंट तयार केल्याचे उघड झाले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सायबर पथकांचे पोलीस पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी राजस्थानकडे रवाना झाले. राजस्थान येथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीला अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिताफीने ताब्यात घेतले असून बनावट फेसबुक अकाउंटच्या अनुषंगाने अधिक तपास ग्रामीण सायबर पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.